सांगलीमध्ये कृष्णा नदी पुलावरून कार नदीपात्रात कोसळून पती पत्नीसह तिघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमध्ये तिघेजण गंभीर जखमी झालेत. सदर कार बुधवारी मध्यरात्री कोल्हापूरहून सांगलीच्या दिशेने जात असताना अंकली येथे हा अपघात घडलाय. जखमींना उपचारासाठी सांगली जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रसाद भालचंद्र खेडेकर वय वर्षे 35 व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय वर्षे 36 दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय वर्षे 21 राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी या अपघातातील मृतांची नावे आहेत. समरजित प्रसाद खेडेकर वय वर्षे 7, वरद संतोष नार्वेकर वय वर्षे 19 व साक्षी संतोष नार्वेकर वय वर्षे 42 सर्व राहणार सांगली हे तिघेजण या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत 3 वेळा चारचाकी वाहने कोसळल्याच्या घटना घडल्याचं समजतंय.